तुम्ही घातलेल्या दागिन्यांमुळे एकतर तुमचा लुक अतिशय सुंदर दिसू शकतो, नाहीतर तो एकदम बिघडू शकतो किंवा विचित्र सुद्धा दिसू शकतो. आणि जर तुम्ही फॅशनिस्टा असाल तर तुम्हाला आधीच माहिती असेल की दागिन्यांचा योग्य पार्ट कोणत्याही पोशाखात एक आवश्यक वैशिष्ट्य जोडतो. माथापट्टी आणि चोकर्सपासून ते अगदी कानातल्यांपर्यंत आणि हुप्सपर्यंत आज आम्ही तुम्हाला असे पाच दागिन्यांचे प्रकार सांगणार आहोत जे तुमच्याकडे असायलाच हवेत आणि तुमच्या बऱ्याचशा आउटफिटवरती ते शोभून सुद्धा दिसते. हे दागिने नेमके कोणते जाणून घेऊयात. नंबर वन, हुप्स किंवा हुप इयरिंग्स. हुप इयरिंगच्या स्टेटमेंट पीस शिवाय कोणताही jewellery बॉक्स अपूर्ण आहे. आकार, साहित्य किंवा क्लोजरची पर्वा न करता हुप्सच्या जोडीनं तुमचा पोशाख छान दिसू शकतो. आलिया भटपासून ते अगदी करीना कपूर खानपर्यंत हुप्स बॉलिवूड सेलिब्रिटींमध्ये लोकप्रिय आहेत. म्हणूनच हुप कानातले खूप सुंदर सुद्धा दिसतात आणि पॉवरफुल लुक सुद्धा देतात. नंबर टू, चांदीची ऑक्सिडाइज्ड रिंग. ऑक्सिडाइज्ड jewellery विशेषतः ऑक्सिडाइज्ड सिल्वर रिंग्स संपूर्ण लुकमध्ये अँटिक टच देतात. म्हणूनच तुमच्या पांढऱ्या कुर्ता किंवा छोट्या काळ्या ड्रेसशी जुळणारी ही एक सुंदर jewellery असू शकते. Number three, chokers. तुमच्याकडे जर चोकर सेट्स असतील तर तुम्ही कोणत्याही ट्रेडिशनल वेअरवरती यांना स्टाईल करू शकता. कमी नेकलाईन सोबत परिधान केल्यावरती चोकर्स खूप सुंदर दिसतात. म्हणूनच नेहमी आपल्या आउटफिटच्या नेकलाईनचा विचार करून मगच त्यावरती चोकर स्टाईल करत जा. ऑफ शोल्डर टॉप्स किंवा व्ही नेक साडी ब्लाऊजमधून तुम्ही जर चोकर स्टाईल केले तर नक्कीच तुमचा लुक खूप खुलून दिसेल. नंबर फोर, माथापट्टी. तुम्हाला तुमच्या केसांना ग्लॅमरचा स्पर्श जोडायचा आहे का? माथापट्टी नावाचा एक अनोखा दागिना तुम्ही यासाठी निवडू शकता, जे केसांसाठी एक उत्तम ॲक्सेसरी ठरते आणि यामुळे तुमचा एकूण लुक खूपच हटके आणि सुंदर दिसतो. ट्रेडिशनल वेअरचा लुक अजून सुंदर करण्यासाठी तुम्ही कुंदन माथापट्टी किंवा तुमच्या पांढऱ्या शर्टला एक ट्रेडिशनल टच देण्यासाठी तुम्ही मोती माथापट्टी नक्कीच घालू शकता. Number five, hair accessories. एखाद्या आउटफिट सोबतच तुम्हाला तुमच्या केसांना सुद्धा चमक जोडायची असेल तर हेअर ॲक्सेसरीज तुम्ही नक्की सिलेक्ट करू शकता. यामध्ये तुम्ही ट्रेडिशनल ॲक्सेसरीज सुद्धा स्टाईल करू शकता किंवा वेस्टर्न मॉडर्न ज्या पिन्स असतात, पार्टीवेअर ज्या हेअर क्लिप्स असतात किंवा हेअरबेल्ट्स असतात ते सुद्धा तुम्ही केसांवरती नक्कीच स्टाईल करू शकता. यामुळे तुमच्या ओव्हरऑल लुकला चार चांद लागतात आणि हेअर ॲक्सेसरीज घालून तुम्ही छान हेअरस्टाईल सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने कोणते पाच प्रकारचे दागिने तुमच्याकडे असायलाच हवे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.